आपण अधिक माहिती घेऊ आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत शिवाजी अतिशय महत्वाची धक्कादायक बातमी आहे नक्की काय घडतंय दिल्लीमध्ये कोणाला ताब्यात घेतलंय का गिरीश एटीएसची टीम हे ती घटनास्थळावरती दाखल झालेली आहे दिल्लीतील मेट्रो दिल, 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 लाल किल्ला जो आहे त्याच्याजवळ जे मेट्रो स्टेशन आहे तिथे आज एका एक मोठा स्फोट झाल्याची माहिती मिळते अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळावरती दाखल झालेल्या आहेत आणि या सगळ्या स्फोटानंतर काही कारमध्ये आग सुद्धा लागल्याची माहिती आहे हा मोठा जो स्फोट आहे एका कारमध्ये झाल्याची तुर्तास माहिती मिळते आहे जे डीसीपी आहे दिल्ली डीसीपीचे जे काही लोक आहेत ती तिथं पोहोचलेली आहेत वरिष्ठ पातळीवरचे जे अधिकारी आहेत दिल्लीतील ते तिकडे पोहोचलेले आहेत एटीएसची टीम तिकडे पोहोचलेली आहे आणि या सगळ्याचा आढावा गृहमंत्रालय अमित शहा ज्यांच्याकडे आहे त्यांनी हा सगळ्याचा आढावा घ्यायला सुरुवात तातडीनं सुरुवात केलेली आहे दिल्ली पोलिसांची टीम घटनास्थळावरती दाखल झाली आहे अग्निशामक दलाची टीम सुद्धा घटनास्थळावरती दाखल झाली आहे पोलिसांची टीम तिथे ती घटनास्थळावर दाखल झाली आहे आजूबाजूचा जो एरिया जो परिसर आहे तो खाली केलेला आहे कारण हा स्फोट झाल्यानंतर संपूर्ण परिसर पोलिसांनी कॉर्डनक्ट केला आहे या परिसरामध्ये कुणालाही आता एंट्री येण्याची बंदी करण्यात आली आहे पण हा स्फोट नेमका कसा झाला सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा स्फोट झाल्याची माहिती मिळते खळबळ माजली आहे आणि हा स्फोट एवढा मोठा कसा होऊ शकतो आपल्या यंत्रणा काय करत होता हा सुद्धा मोठा प्रश्न उपस्थित केला जातो आणखीन एक मुद्दा आहे देशात एटीएस न कारवाई करून काही दहशतवाद्यांना ताब्यात घेतलेला आहे काही स्फोटक देखील जप्त केल्या त्याचा ह्या दिल्लीतल्या स्फोटाचा काही संबंध असू शकतो का गिरीश अजून या दोन्ही घटनांचा काही संबंध असल्याची माहिती तुर्तास आलेली नाही परंतु काल का आणि आज एक मोठ एक आर जे आ, एक शस्त्र आहेत ती जप्त केली गेली होती मोठे स्फोटक जी पदार्थ आहेत ती नहीं। मोठी जप्त केली गेली होती आणि त्यातच आज दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ हा स्फोट होणार हा योगा योगायोग आहे की या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे याचा तपास करण्याची पोलिसांनी काम सुरू केलेलं आहे काम सुरू केलेलं आहे एनआयएची टीम आहे ती सुद्धा या सगळ्याचा आढावा घेत आहे या सगळ्या घटनेनंतर पोलीस अलर्टवर गेलेला आहे परंतु लाल किल्ल्याच्या परिसरात एक मोठा स्फोट होणार ही एक मोठी घटना आहे स्फोटानंतर जवळपास तीन गाड्यांना ही आग लागल्याचं आपल्याला कळतंय आणि या घटनेमध्ये कोण जखमी झालंय अजून कोणाचा काही अं मृत्यू झालाय का याची माहिती अजून मिळालेली नाही शिवाजी हा दहशतवादी हल्ला आहे असं म्हणू शकतो का तशी शक्यता आहे का गिरीश याबाबत कुठलीही अधिकृत माहिती अजून दिल्ली पोलिसांनी दिलेली नाही की दहशतवादी हल्ला आहे का मुळात हा स्फोट कसा झालेला आहे याची कारण काय आहे याची माहिती घेण्याचं काम पोलिसांच्या पोलिसांनी सुरू केलेलं आहे पण एक मोठी बातमी म्हणावी लागेल दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ हा मोठा स्फोट झालाय जे एक मोठ घटना दिल्लीतील म्हणावी लागेल या परिसरामध्ये एवढी वर्दळ सुरू असते आजूबाजूला अनेक दिल्लीचे मोठे ऑफिसेस आहेत या परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त असतो अशा परिस्थिती दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ एवढा मोठा स्फोट होणं हा अनेक प्रश्न उपस्थित केला जातोय परंतु दिल्लीतल्या या सगळ्या परिसरामध्ये आता खाली करायला घेतलेला आहे या स्फोटानं सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा आग ही हा जो स्फोट आहे ही झाल्याची माहिती आहे आणि याच्यानंतर पोलीस घटनास्थळवर दाखल झालेत आणि हा स्फोट नेमका का झाला याची कारण काय याचा तपास सुरू झालाय नक्की आणि हा स्फोट नेमका कशाचा होता त्याची कारण काय ते स्पष्ट होईलच मात्र गुप्तचर यंत्रणेला याची काय माहिती होती का काय गृह मंत्रालयाचे काय वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत का अधिक काय अपडेट समोर येत आहेत हा मोठा प्रश्न आहे गिरीश कारण गुप्तचर यंत्रणेना जर ही सगळी माहिती होती ती ही घटना घडली नसती म्हणजे याचाच अर्थ या, या सगळे घटनेबद्दल अनभिग्न होतं का गुप्तचर विभाग हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय कारण लाल किल्ला ही काही साधी सुधी गोष्ट नाही आहे लाल किल्ल्यावरून आपण अनेक वेळा पंतप्रधानांचं भाषण होतं या परिसरामध्ये हा परिसर तसाही खूप सेन्सिटिव्ह मानला जातो इथे आजूबाजूला पोलिसांचा बंदोबस्त हा मजबूत असतो अशा परिस्थितीमध्ये लाल किल्ल्याच्या बाजूला अशा प्रकारचा स्फोट होणं हा खूप मोठा घटना मनात लागेल आणि याच्यावरती आपल्या सुरक्षा यंत्रणेवरती कुठेतरी प्रश्न चिन्ह हे निर्माण होत का हा प्रश्न आहे कारण एवढी हो। मोठी घटना होते आपल्याला माहिती नव्हतं का आणि निष्पत मुळात प्रश्न आहे की हा स्फोट नेमका का झालेला आहे याची कारणं जर नंतर उघडकीत आली तर अनेक अंदाज मानता येईल परंतु या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत कारण दोन दिवसात आपण दोन मोठ्या गोष्टी बघतोय आपण बघितलं की फरीदाबादमध्ये एका डॉक्टरला ताब्यात गेलं होतं घेतलं होतं त्याच्या घरातून एके फोर्टी सेव्हन मिळाला दोन हजार पाचशेच्या वर स्फोटक पदार्थ पोलिसांनी हरियाणा आणि या सगळ्या दोन दिवसाच्या कारवाईमध्ये जप्त केलेली आहे आणि अशा स्थिती भारतात असताना या हा एक महत्वाची घटना म्हणून आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे उद्या बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यात मतदान होत आहे आणि अशा पार्श्वभूमीवर हा दिल्लीत स्फोट होणं कार मध्ये स्फोट झालेला आहे ही घटना खूप मोठी आहे नक्कीच गिरीश उद्या दिल्लीतल्या दुसऱ्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे आणि बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे अशा परिस्थितीमध्ये ही घटना घडणं कायदा आणि सुव्यवस्था याच्यावरती एक मोठा प्रश्न आहे परंतु तुर्तास जी माहिती मिळते hmm. जे सूत्रांकडून माहिती मिळते एक हा एक अंदाज वर्तवला जातोय hmm. की हा सीएनजी ब्लास्ट पण ही असावा आता, आता सुद्धा अंदाज पोलिसांकडून प्राथमिक सूत्रांकडून ही माहिती मिळते त्यामुळे नेमका हा स्फोट कशामुळे झालाय कोणी केलाय की सीएनजी ब्लास्ट होता हे सगळं तपास झाल्यानंतर समोर येईल परंतु लाल किल्ल्या जवळ हा एक मोठा ब्लास्ट झालेला आहे स्फोट झालेला आहे ज्यामुळे एक मोठी खळबळ दिल्लीत अगदी शिवाजी तुम्ही खूप सविस्तर माहिती दिली तरी आणखी एक माझा शेवटचा प्रश्न आहे की हा स्फोट लाल किल्ल्याच्या जवळ झाला त्यामुळे त्याचं गांभीर्य आणखी वाढलेलं आहे नक्कीच गिरीश लाल किल्ला हा आपला खूप मोठा असं प्रतीक आहे भारतासाठी आहे स्वातंत्र्य दिन दे किंवा कार्यक्रम तिकडे होत असतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लाल किल्ल्याच्या आजूबाजूला वर्दळ असते पर्यटकांचीही गर्दी असते कारण लाल किल्ल्यामध्ये शो पर्यटकांसाठी जर दर, दररोज रात्री सात वाजता आयोजित केला जातो त्यामुळे अनेक विदेशी पर्यटक अनेक जण तिथे येत असतात अशा परिस्थितीमध्ये हे ब्लास्ट जो झालाय तो खूप मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे परंतु जे पोलिसांच्या सूत्रांकडून जे आपल्याला माहिती मिळते एक शंका वर्तवली जाते की हा ब्लास्ट एक सीएनजी ब्लास्ट असू शकतो परंतु पोलीस घटनास्थळी पोहोचून ब्लास्ट का का ही कारण काय आहेत काही ज्वलनशील पदार्थ आहेत का की हा फक्त की, की, फक्त ब्लास्ट ब्लास्ट आहे झालाय त्याच्यामुळे आजूबाजूच्या गाड्यांना आग लागल्या या सगळ्या गोष्टी तपास झाल्यानंतर समोर येतील परंतु आताची ही सर्वात मोठी गोष्ट म्हणावी लागेल की दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जो स्फोट झालाय तो खूप मोठी खळबळ ही दिल्लीत मागली अगदी बरं शिवाजी अगदी सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद